नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी गावाकडच्यासारखी मटणाची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 4 कांदे घेतलेले आहेत आणि त्याला अशा चिरा देऊन ह्या गॅसवर अशा भाजून घेतलेल्या आहेत. आता हे कांदे भाजून झालेले आहेत आणि इथे हे खोबरं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे तव्यावर. आणि इथे हरभरा डाळ आहे, ती पण आपल्याला भाजून घ्यायची आहे. मी इथे कोथिंबीर, आलं आणि लसूण हे घेतलेलं आहे. तर आपल्याला खोबरं हे चांगलं गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे व डाळही आपल्याला गुलाबी रंगावर भाजून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता मी डाळ टाकलेली आहे. ही डाळ पण आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायची आहे आणि गुलाबी परतून घ्यायची आहे. ही जास्त आपल्याला काळी होऊ द्यायची नाही आहे. तर ह्या तेलामध्ये मी हे कांदे आता परतवून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. ही झाली आपली मटणाच्या रस्स्याच्या मसाल्याची तयारी. इथे अर्धा पाऊण किलो हे मटण मी आणलेलं आहे व ते आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी टाकायचं आहे. हे मटण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला हे मीठ, हळद आणि धना पावडर ही टाकून घ्यायची आहे आणि मॅरिनेट करायला आपल्याला अर्धा तास ठेवायचा आहे. हे मीठ मी जास्त घेतलं आहे, आपल्याला रश्श्यामध्ये मीठ नंतर टाकायचं नाही म्हणून याला मी हे लावून घेणार आहे. आता हे असं चोळून ठेवायचं आहे याला व अर्ध्या तासानंतर हे आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे. तर मी यामध्ये अंदाजे तीन ते 4 पळ्या हे तेल टाकलेलं आहे. ते गरम झाल्यानंतर आपल्याला हे मटण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही याला कसं पाणी सुटलेलं आहे. आणि आता आपल्याला याच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मटण शिजण्यासाठी जरा वेळ लागतो. चिकन आपलं लवकर शिजतं पण मटण लवकर शिजत नसतं.
असं हलवून घ्यायचं आणि यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला थोडं आता त्यामध्ये पाणी घालायचं आहे ताटावर. हे यावर मी हे एवढं पाणी ठेवलं होतं तर ते आता गरम झालेलं आहे आणि हे पाणी मी याला पण पाणी सुटलेलं आहे, हे पाहू शकता. आणि एवढं पाणी आपल्याला याला ओतायचं आहे आणि झाकण लावून 5 ते 6 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आता आपल्याला चेक करायचं आहे मटण शिजलं आहे की नाही ते. हे पहा, एकदम छान शिजलेलं आहे, मऊ शिजलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचं आहे. आणि आता याचं आपल्याला सर्व वाटण करून घ्यायचं आहे. सुरुवातीला खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे सर्व एकत्र मिक्सरला फिरवायचं आहे आणि त्याची पेस्ट बाजूला करून ठेवायची आहे. ही थोडीशी उखर मी बाजूला ठेवलेली आहे. आता ह्या पातेल्यामध्ये मी मटण बनवणार आहे, तर त्यासाठी मी इथे अंदाजे तेल टाकणार आहे. अंदाजे तीन पळ्या इथे टाकणार आहे. आणि इथे मी हा मटण मसाला घेतलेला आहे आणि हा घरी केलेला मसाला आहे, एवढंच घ्यायचं आहे. आणि तेल तापल्यानंतर आपल्याला हे आलं, खोबरं, लसूण याची पेस्ट केलेली आहे आणि ही आता आपल्याला यामध्ये टाकायची आहे. हलवून घ्यायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे. हे हलवून झाल्यानंतर हा मसाला यामध्ये टाकायचा आहे आणि हे आता तेल सुटेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. वास खूप भारी येतोय. आता हे असं परतवून घ्यायचं आहे आणि यामधलं जे वरचं तेल आलेलं आहे तर ते तेल यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे पाहू शकता, हे तेल यामध्ये टाकायचं आहे आणि यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे परत. हे पाहू शकता किती छान त्याला रंग पण आलेला आहे आणि आता याला हे तेल सुटायला लागलेलं आहे.
आता हे सर्व मटण यामध्ये शिजलेलं टाकायचं आहे. तर या कुकरमध्येच मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, म्हणजे एक तांब्या आहे रश्श्यासाठी. तर हे यामध्येच मी गरम करून घेणार आहे व ते आपल्याला या भाजीमध्ये टाकायचं आहे. तर आता हे पहा, इथे मी हे टाकलेलं आहे. छान रंग आला आहे खूप. आणि हे कांदा आणि डाळीचं जे वाटण आहे ते आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. या डाळीमुळे रस्सा हा जरा थिक होतो आणि आपल्याला हवा तेवढा वाढवता येतो. आता हे पाणी गरम झालेलं आहे आणि हे आता आपल्याला यामध्ये ओतायचं आहे. जेवढा रस्सा तुम्हाला हवा आहे तेवढं पाणी तुम्ही टाकू शकता. आता मी ही भाजी 4 ते 5 व्यक्तींसाठी बनवलेली आहे. हे पाहू शकता, थोडंसं मी अजून पाणी घालणार आहे त्यामध्ये, कारण भाजी ही चपातीसोबत नाही खाणार, भाकरीसोबत खाणार आहे, त्यामुळे थोडासा रस्सा वाढवणार आहे. पाहू शकता, आपली इथे आता ही भाजी उकळणार आहे. हे पहा किती छान उकळी आलेली आहे आणि आता मी गॅस बंद करणार आहे. मी हे भाजी 5च मिनिट उकळून घेतलेली आहे आणि आता गॅस हा बंद करणार आहे. हे पहा, इथे आता ही आपली मटण रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि आता ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत एवढी सुंदर लागते. तुम्ही ही भाजी नक्की करून पहा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा परत ही भाजी पाहून घ्या, किती सुंदर दिसतीये ती.